याला शेंगांचा जो म्हणजे बार जो आलेला आहे तो जबरदस्त बार होता आणि हा पहिल्या बाराच्या शेंगा आहेत.
हा हां हां हां
दुसरा आणि तिसरा बार हा फार कमी आला आहे, पण पहिल्या बाराच्या शेंगाला ज्या शेंगा धरल्या त्या खरोखरच सुंदर आहेत.
हां
आणि जेवढ्या लोकांनी हा प्लॉट पाहिला सगळ्यांनी याची तारीफ केली आहे.
हां. नमस्कार जी.
नमस्कार जी, नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव सुरेश रामचंद्र शिरभाते.
शिरभाते. हां, गाव?
गाव माझं तसं राहणं वर्धेला आहे, शेती धानोलीत आहे, धानोली गावंडे.
हां हां हां. तालुका?
तालुका याचा शेतीचा तालुका आहे सेलू, हां, जिल्हा वर्धा.
हां, सेलू, जिल्हा वर्धा. तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर आहे 9822235740.
40. तर आपण हे दफ्तरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडतर्फे शिरभाते साहेबांना आपण दफ्तरी 48 दिलेली होती आणि दफ्तरी 48चा शेत बघण्याकरिता आलेलो आहोत. तरी आज आपण प्रगतिशील शेतकरी श्री शिरभाते साहेब, तसे ते बँकमध्ये मॅनेजरसुद्धा होते आणि शेतीसुद्धा करतात, तरी त्यांच्याकडून आपण या तुरीसाठी काय काय केले आजपर्यंत ते आपण यांच्याकडून जाणून घेऊ.
<laughs>
सर, तुम्ही किती एकरमध्ये तूर लागवड केलेली आहे संपूर्ण प्लॉटमध्ये?
ही 2.5 एकर आहे, 2.5 एकर, 2.5 एकर.
2.5 एकरमध्ये. किती पाकेट लावलेले आहेत?
पॅकेट म्हणजे आता किती किलो,
किलोमध्ये सांगा.
10 किलोची बॅग होती ते.
किती, हो किती बॅग,
10 किलोची बॅग होती ते
हो
10 किलोची बॅग होती.
आणलेली होती तुम्ही
हो, 10
हां, अशा
10 किलोची.
किलोची एक 15 किलो, म्हणजे एक 5 किलोची आणली होती.
10 किलोच्या बॅग.
हां हां.
हां, असे
आणि हे 2 तासातील अंतर किती ठेवलं आहे?
हे 8 फूट अंतर आहे,
8 फूट आहे ते.
8 फूट आहे.
8 फूट.
आणि बेड फाडलेले आहेत का याला?
हा
बेड फाडलेले आहे.
बेडवरती लागवड केली आहे 8 फूट बाय 1 फूटच्या जवळपास.
हां हां हो, जवळपास 1 फूट आहे ते.
8 फूट बाय 1 फूटचं अंतर दिसून राहिलं ना?
हो हो हो, 8 फूट बाय 1 फूट
8 फूट
हां हां.
लावणच केली होती तशी ती.
तर याला खतं किती वेळा दिली आहे तुम्ही?
याला सुरुवातीला तर भरपूर शेणखत,
शेणखत.
शेणखत आहे भरपूर प्रमाणात.
हां, आणि याच्याशिवाय रासायनिक खताचा डोस फक्त एक एक.
नाही, असे खताचे डोजेस किती दिलेले आहे? एक दिलेला आहे. कोणतं दिलेलं आहे?
त्याच्यामध्ये युरिया होतं 10-26-26 होतं.
हां, 10-26 दिलेला आहे.
हां,
आणि फवारणी कितीदा केलेली आहे?
फवारण्या झाल्या याच्या 4.
4 फवारणी झाली.
शेवटची फवारणी आत्ता 3 दिवसा अगोदर आटोपली.
शेवटची फवारणी कोणती केलेली आहे तुम्ही?
शेवटची फवारणी आपली कशाची होती ती, कोराझोन होतं त्याच्यामध्ये.
कोराजन होतं एक, एक
हां
आणि हां
दोन पाकिट होते, एक लिपिडिक होतं, एक ते एक आपलं एक आता 5 लिटरची डबकी आणली ते होती.
हां हां.
हो,
याला फ्लावरिंग वगैरे जास्त येण्याकरिता तुम्ही काही केलेलं आहेत का?
याचे शेंडे खुडले ते एक,
शेंडे खोडले की शेंडे
हा, पहिले शेंडे मारले.
त्याला जे ब्रँचिंग,
पहिली कटिंग केलेली आहे
हा,
हां हां,
तुम्ही.
पहिले
किती दिवसामध्ये केलेली आहे?
पहिली कटिंग ती केली होती जवळपास 40-45 दिवसानंतर केली होती.
45 दिवसामध्ये.
एवढा एवढा होती त्यावेळेस.
हां,
कटिंग एकदाच केली ना?
हा
एकचदा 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 केली, पण त्याच्यामुळे ब्रँचिंग खूप छान झालं याचं.
एकचदा कटिंग केलेली आहे संपूर्ण प्लॉटमध्ये. ब्रँचिंग भरपूर झालेली आहे, शेंगाही भरपूर लागलेली आहे,
हे असं खांदा झाला आहे.
हां
फ्लास बी भरपूर दिसून राहिलेला आहे आणि प्रत्येक डाळाला भरपूर प्रमाणात शेंगा लागलेली आहे.
हां
तरी तुम्हाला ह्या ज्या शेंगा लागलेल्या आहेत हां, तर याच्यावरती उत्पन्न किती येईल असं वाटून राहिलं तुम्हाला?
हां, एकरी 10 क्विंटल बसायलाच पाहिजे असं मला वाटतं.
एकरी 10 क्विंटल होऊ शकते.
म्हणजे टोटल 25 क्विंटलच्या आसपास 2.5 एकरात
2.5 एकरात 25 क्विंटल उत्पादन होऊ शकते.
असं यायला पाहिजे, हा आमचा अंदाज आहे.
बरं, आपण इकडेही बघून घेऊ थोडं, कारण पूर्ण शेतामध्ये कशी काय तूर आलेली आहे ते संपूर्ण बघून घेऊ.
हो हो हो
याच्या आधी जे तुम्ही लागवड केली होती तर बाकी तुरी, त्या तुरीमध्ये आणि या तुरीमध्ये काय विशेष वाटून राहिलं तुम्हाला?
हां हो, याला शेंगांचा जो म्हणजे बार जो आलेला आहे तो जबरदस्त बार होता आणि हा पहिल्या बाराच्या शेंगा आहेत.
हा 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 हा
दुसरा आणि तिसरा बार हा फार कमी आला आहे, पण पहिल्या बाराच्या शेंगाला ज्या शेंगा धरल्या त्या खरोखरच सुंदर आहेत.
हम्म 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 हां
आणि जेवढ्या लोकांनी हा प्लॉट पाहिला सगळ्यांनी ज्याची तारीफ केली आहे.
हां. आणि तुम्हाला 2.5 एकरमध्ये जवळपास 25 क्विंटल होण्याचा अंदाज आहे.
व्हायला पाहिजे, अंदाज असा आहे.
आणि शेंगाही भरपूर प्रमाणात लागलेली आहे. पूर्ण एका एका झुपक्यामध्ये 5-6 5-6 पर्यंत शेंगा लागलेल्या आहे.
असं थोडंसं आतमध्ये जाणं, तुम्ही जर आतमध्ये गेले
हा,
झुकून गेली पूर्ण तूर.
बोर्ड
हां, ते उलटं झालं. हां,
शेंगाचा दाणा सुद्धा चांगला आहे.
दाणा ठसका एकदम.
बियार वगैरे पडली होती का मागच्या वर्षी?
आता धुयार तर दरवर्षीच पडते, याही वेळा आता काल किती धुयार होती जबरदस्त.
हा हा. दाणा सुद्धा लाल आहे आणि चांगला आहे. आणि 4 दाणे 5 दाण्याची शेंग आहे संपूर्ण.
4 दाण्याची ॲव्हरेज पकडा तुम्ही,
4 दाण्याची तर पूर्ण टोटलमध्ये 4 दाण्याची शेंग आहे आणि भरपूर प्रमाणात शेंगा पकडलेल्या आहे.
ॲव्हरेज 4 दाणे.
तरी सरांच्या शेतामध्ये आज व्हिजिट आपण दिलेली आहे आणि तुम्ही समाधानी आहात ना?
मी बिलकुल या तुरीच्या बाबतीत पूर्ण समाधानी आहे आम्ही.
समाधानी आहे. बाकी इतर हा हा संजूची मेहनत आहे पूर्ण.
आमचा संजू हा देखील खूप समाधानी आहे. पूर्ण मेहनत याचीच आहे, संजूचीच आहे.
हा हा हा. तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल या तुरीविषयी?
या तुरीविषयी दफ्तरी 48 चांगलंच आहे.
हम्म हम्म
आणि शेणखताशिवाय एक गोष्ट निश्चित की शेणखताशिवाय कुठलंही पीक चांगलं येणार नाही.
हम्म. म्हणजे कोणतेही पीक जर घ्यायचं असलं तर शेणखत आवश्यक आहे.
कोणतंही पीक घ्यायचं असेल शेणखत द्यावंच लागेल तुम्हाला. तुम्हाला जर ऑर्गॅनिकच्या याच्यावरती जायचं असेल तर शेणखतापासूनच सुरुवात करावी लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
हम्म
आणि शेंडे खुडणे हा यातला एक महत्त्वाचा पार्ट आहे.
हम्म. तरी आज आपण शिरपाते सरांकडे आलेलो आहोत आणि सर नोकरीसुद्धा सांभाळून शेतीसुद्धा करतात, याविषयी त्यांचे आपण धन्यवाद करतोय आणि नमस्कार.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.